नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तृणमूल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कुणाल घोष यांच्या दाव्याने बंगालच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. तर एकवीस जुलै रोजी भाजपाचे दोन खासदार टी एम सीमध्ये सामील होण्याचे असल्याचा दावा केला जात आहे. ते गुरुवारी म्हणजे भाजपाच्या दोन खासदारांनी एकवीस जुलै रोजी होणाऱ्या शहीद दिनाच्या कार्यक्रमात तृणमूल काँग्रेसमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली. तर तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी आणि राष्ट्रीय सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी सर्व पैलूंचा विचार करून अंतिम निर्णय घेतील. तर घोष यांनी दावा केला आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे बारा खासदार निवडून आले असून त्यापैकी दोन आमदार आमच्या संपर्कात आहेत. तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधून तृणमूल काँग्रेसमध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांना ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली काम करायचे आहे, म्हणून एकवीस जुलै रोजी होणाऱ्या कार्यक्रमाद्वारे पक्षप्रवेश करू शकतात. तर या खासदारांची ओळख सध्या उघड करता येणार नाही. एवढंच नाही तर हे खासदार नुकतेच निवडून आले आहेत, त्यामुळे पक्षाविरोधी कायद्याच्या कक्षेत येऊ नये म्हणून तृणमूल नेतृत्वाने त्यांना काही काळ थांबायला सल्ला दिला असल्याचेही घोष यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. आणि या संदर्भात बोलताना भाजपाचे बंगाल युनिटचे अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री कुणाल घोष अनेकदा अशी विधाने करतात ज्यांना गांभीर्याने गांभीर्याने घेणे जाऊ नये. चला एकवीस जुलैपर्यंत प्रतीक्षा करू. यापूर्वीही आपण घोष यांच्यासारख्या नेत्यांचे दावे बघितले आहेत. ते प्रतिष्ठी प्र प्रतिष्ठेसाठी अशा प्रकारे विधाने घेतात. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.